तर मंडळी, श्री स्वामी समर्थ. तर पहा, नवरात्रमध्ये देवीची विविध प्रकारे पूजा केली जाते. सर्व घरामध्ये घट बसवले जातात. घटस्थापना केल्यानंतर धान्य जे आहे ते व्यवस्थित उगत नाही, त्याला बुरा येतो आणि त्यातील धान्य जे आहे ते कुजते आणि व्यवस्थित येत नाही. तर यंदा 22 सप्टेंबर या दिवसापासून नवरात्र चालू होणार आहे. नवरात्र हा वाईटावर चांगल्याचा विजयाचा उत्सव म्हणून ओळखला जातो, जो देवी स्त्री शक्ती विशेषतः देवी दुर्गा यांचा गौरव करत असतो. हा सण नवरात्री असा त्याचा अर्थ सांगत असतो आणि या 9 दिवसामध्ये भक्त देवी दुर्गाच्या 9 रूपांची पूजा करत असतात. नवरात्र हा ऋतू परिवर्तनाचा काळ असून नवीन शक्ती आणि उत्सवाचं प्रतीक म्हणून ओळखलं जाते. या दिवशी नवरात्र आपल्या वाईट शक्तीवर चांगल्या शक्तीच्या विजयाची आठवण करून देत असतो. महिषासुरांचा वध करण्याच्या देवी दुर्गेच्या पराक्रमाने स्मरण या सणातून केले जाते. या काळात स्त्री शक्तीला समर्पित केले जाते आणि दुर्गा देवीच्या विविध रूपांची पूजा या दिवशी केली जाते. तर पहा, नवरात्रामध्ये देवीची विविध प्रकारे पूजा केली जाते. सर्व घरामध्ये घट बसवले जातात. घटस्थापना केल्यानंतर धान्य जे आहे ते व्यवस्थित उगत नाही, त्याला बुरा येतो, त्यातील धान्य जे आहे ते कुजते आणि व्यवस्थित येत नाही. त्याचबरोबर आपण जेव्हा घट बसवतो तेव्हा माती आणत असतो, तर ती माती कशी आणावी, कशा पद्धतीने या मातीला तयार करावे ज्यामुळे जे घट आहे किंवा धान्य जे आहे ते चांगले आणि व्यवस्थित येईल, भरगच्च उगवेल. तर घट जो आहे हा पिवळा पडत असेल किंवा सुकत असेल तर आपल्याकडून काही छोट्या मोठ्या चुका होत असतात, तर ते आपल्याकडून होऊ नये किंवा धान्य जे आहे व्यवस्थित उगवलं जात नाही, त्यामुळे आपल्या मनामध्ये काही शंका यायला लागतात की आपल्या कुलदेवतेचं प्रतीक समजून या दिवसामध्ये कुलदेवतेची आराधना, सेवा व दुर्गा सप्तशती या ग्रंथाचं संपूर्ण पारायण केलं जाते. तेव्हा आपण धान्य टाकत असतो, त्या वेळेमध्ये जर हे धान्य हिरवगार जर उगले तर आणि जास्त जर दाट उगले तर आपल्या घरात राहणाऱ्या व्यक्तींची भरभराट होत असते आणि घरामध्ये जो पैसा आहे ह्या येऊ लागत असतो आणि यामध्ये बरकत होत असते. म्हणून यावर्षी असा प्रश्न तुम्हाला पडलेला आहे की यावर्षी आपल्या घटातील धान्य जे आहे तर ते चांगले उगवले नाही, यामुळे आपल्यावर देवी नाराज तर नाही ना? आपल्या घरामध्ये सुख समृद्धी प्राप्त होणार नाही का? आपल्यावर व आपल्या घरावर मोठं संकट येणार आहे का? जर आपण अशा पद्धतीने हे धान्य जर नवरात्रीमध्ये व्यवस्थित उगवले किंवा जे धान्य आहे ते व्यवस्थित जर आले तर याचा प्रभाव जो आहे हा आपल्यावर कशा पद्धतीने पडत असतो. आजच्या व्हिडिओमध्ये नवरात्रीमध्ये उपवास कसा करावा, तर नवरात्र 2025 याबद्दलची सविस्तर माहिती आणि या व्हिडिओमध्ये सांगणार आहे की त्यामध्ये शारदीय नवरात्रीची सुरुवात जी आहे ती कधीपासून चालू होणार आहे आणि घटस्थापनेचा शुभ मुहूर्त कधी आहे, महत्त्व, नियम, या दिवशी काय करावे काय करू नये, या दिवशी कोणत्या नवदुर्गेची पूजा केली जाते, देवी दुर्गा देवीला आणि कुलदेवीला प्रसन्न करून घेण्यासाठी या दिवशी कोणता मंत्र म्हणावा आणि नवदुर्गेच्या या 9 दिवसामध्ये 9 माळा कशा पद्धतीने व कशा घालाव्यात, देवीची नवरूपे कोणते आहेत, नवरूपाचं महत्त्व काय आहे, महानैवेद्य कोणता आहे व 9 दिवसामध्ये कशा पद्धतीने दाखवायचा आहे हा नैवेद्य आणि माळ, कोणते रंग आहेत, 9 दिवस याबद्दलची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये ओम महालक्ष्मी देवे नमः किंवा आपल्या कुलदेवीचा मंत्र लिहायला विसरू नका. तर पहा, घटामध्ये जे धान्य आपण पेरत असतो तर ते धान्य कोणते असावे आणि कोणत्या प्रकारचे धान्य याला लागणार आहे. तर बाजारामध्ये सप्तधान्याची पुडी तुम्हाला सहज मिळून जाईल. ती पुडी बाजारातून विकत आणल्यानंतर व्यवस्थित असते, किडलेली नसते, त्यामुळे जे धान्य आहे ते व्यवस्थित उगवते. तर पहा, ज्या वेळेमध्ये तुम्ही धान्य खरेदी करतात तेव्हा ते बघायचं आहे की धान्य व्यवस्थित आहे का, ते धान्य कुजलेलं तर नाही, पोचट तर नाही किंवा पोकळ तर नाही. तर आपल्याला आवर्जून बघायचं आहे हे धान्य व्यवस्थित आहे का नाही. आणि घरातील जे धान्य आहे ते एका ताटामध्ये, सुपामध्ये तुम्ही घेऊन व्यवस्थित आपल्याला निसून घ्यायचं आहे. जे मोठे गहू असतात तर ते व्यवस्थित निघत असतात, तुटलेले किंवा जे चमटलेले गहू आहे तर ते व्यवस्थित उगत नाही, म्हणून टपोरे आपल्याला इथे गहू घ्यायचे आहेत. त्यानंतर सप्तधान्यामध्ये तुम्ही मूंग, हरभरा, तीळ, मोहरी, गहू, ज्वारी, बाजरी हे धान्य तुम्ही सप्तधान्य घेऊ शकता. तर अश्विन महिन्यामध्ये देवीची स्थापना करून घट मांडून अखंड दिवा प्रज्वलित करून आपल्या कुलदेवतेची म्हणजेच आदिमायेच्या नवविविध रूपांची पूजा केली जाते. नवरात्र किंवा घटस्थापना याला म्हटलं जाते. शारदीय नवरात्र अश्विन महिन्यातील पितृपक्षाच्या प्रतिपदेमध्ये सुरू होते. नवमी तिथीच्या दिवशी हा उत्सव संपत असतो, त्यामुळे नवव्या दिवशी दसरा हा साजरा केला जातो. घटस्थापनेच्या प्रतिपदेच्या दिवशी ही पूजा केली जाते. 9 दिवस माता दुर्गा देवीची पूजा करून तिन्ही वेळेमध्ये सकाळ, संध्याकाळ, दुपार, त्रिकाल पूजा केली जाते आणि माळ अर्पण केली जाते. अशा प्रकारे अश्विन महिन्यात येणाऱ्या नवरात्रीचा सण जो आहे हा महाराष्ट्रामध्ये सर्व प्रकारे आणि विविध ठिकाणी वेगवेगळ्या पद्धतीने साजरा केला जातो. तर या दिवशी नवरात्रीची जी सुरुवात आहे ती 22 सप्टेंबरपासून सोमवारपासून चालू होणार आहे आणि अश्विन महिन्यातील शुक्ल पक्षातील प्रतिपदा तिथी जी आहे तर 2025मधील शारदीय नवरात्रमध्ये घटस्थापनेचा जो शुभ मुहूर्त आहे पहिला, तो म्हणजे 22 सप्टेंबरला सकाळी 6:09 ते 8:06 आहे आणि नवरात्र काळामध्ये देवीची पूजा अर्चना, व्रतचरण आणि व्रतधारण आणि दुर्गामातेच्या स्तोत्र पठण करणे शुभ मानले जाते. म्हणून या घटस्थापना जी आहे करत असताना शुभ मुहूर्तावर कलशस्थापना करत असतात आणि कलशस्थापनेसाठीचा विविध पद्धती आहे किंवा कोणती पद्धत आहे, कोणते साहित्य लागणार आहे तेही बघूयात. या दिवसापासून चालू होणार आहे घटस्थापना. तर घटस्थापनेचा शुभ मुहूर्त या दिवशी सुरू होणाऱ्या घटस्थापनेसाठी यावर्षी दोन शुभ मुहूर्त आहे. 22 सप्टेंबरला घटस्थापना कलशस्थापना करण्यासाठी 6:09 ते 8:06 हा सकाळचा एक शुभ मुहूर्त आहे. ज्यांना सकाळी एवढ्या लवकर हा घट मांडायला वेळ नसेल तर तुम्ही यावेळी घट मांडू शकता. त्यामध्ये अजून एक अभिजित मुहूर्त आहे. अभिजित मुहूर्त हा शुभ मुहूर्त मानला जातो, कारण या शुभ मुहूर्तावर आपल्या श्रीहरी विष्णूची पूजा केली जाते, म्हणून अभिजित मुहूर्त सर्वात श्रेष्ठ म्हटलं गेलेलं आहे. म्हणून ज्यांना सकाळी एवढ्या लवकर घट मांडणं शक्य होत नाही तर तुम्ही सकाळी 11:44 ते 12:24 अभिजित मुहूर्त आहे. या वेळेमध्ये तुम्ही ही पूजाही करू शकता. तर तुम्हाला एक तास शुभ मुहूर्त मांडण्याची वेळ मिळणार आहे. तर तुम्हाला एक तास शुभ मुहूर्त आहे, या वेळेमध्ये तुम्ही घट मांडू शकता. तुमच्या मंदिरामध्ये किंवा तुमच्या घरामध्ये देवघराजवळ घटस्थापनाही करू शकता. तर काही ठिकाणी अश्विन शुद्ध प्रतिपदेपासून नवरात्र मोठ्या उत्सवात थाटामाटात सर्व घरामध्ये साजरा केला जातो. कुलदेवीची स्थापना करून काही ठिकाणी देवीची प्रतिष्ठापना केली जाते. कुंकुमार्चन घरच्या घरी केली जाते आणि देवी श्री यंत्रावर याची पूजा केली जाते. त्याचबरोबर देवी माता लक्ष्मी आणि कुलदेवतेची पूजा करण्यासाठी या दिवशी कुंकुमार्चन केले जाते. घरावर आणि कोणत्याही कुटुंबावर याचं संरक्षण व्हावं यासाठी कुंकुमार्चन केले जाते व काही घरामध्ये कलश मांडून घट मांडून त्याची पूजा विविध प्रकारे केली जाते. याला घटस्थापना असं म्हटलं जाते. एकदा पूजा जर आपण केली, घटस्थापना जर केली तर ती 9 दिवस आपण हलवत नाही. म्हणजेच 9 दिवस आपण देवीची पूजा हळदी कुंकू लावून करत असतो, पण देव हलवत नाही. 2 विड्याच्या पानावर देवाला ठेवले जाते आणि त्यावर हळदी कुंकू पानाला लावून अक्षदा अर्पण करून त्यावर देव ठेवले जाते. आणि देव ठेवत असताना आपल्याला मंत्र म्हणायचा आहे. जसं की तुम्ही गणपती बाप्पाला जर ठेवले तर श्री गणेशाय नमः असं म्हणायचं आहे आणि देवाला पानावर ठेवायचं आहे आणि त्याची हळदी कुंकू लावून पूजा करायची आहे. त्यानंतर आपल्या कुलदेवतेचा मंत्र म्हणायचा आहे. कुलदेवी त्या विड्याच्या पानावर ठेवायची आहे आणि हळदी कुंकू लावून आपल्याला शुद्ध तुपाचा दिवा लावून त्यामध्ये 2 लवंग आणि 2 वेलची असा अखंड दिवा 9 दिवस तेवत ठेवायचा आहे. तर असं म्हटलं जाते की या 9 दिवसामध्ये मनामध्ये राग नसावा व मन शुद्ध असायला हवं. आणि पहा, आपण देवाची पूजा करण्या अगोदर देवाला एका ताटामध्ये घ्यायचं आहे. त्यानंतर पंचामृताने, दुधाने, जलाने, मधाने अभिषेक केला जातो, कारण 9 दिवस देव हलवले जात नाही. आणि त्यानंतर अखंड दिवा जो आहे हा प्रज्वलित तुपाचा आणि तेलाचा केला जातो. देवाची त्रिकाळ पूजा केली जाते. सकाळ, संध्याकाळ, दुपार या दिवसामध्ये आपल्याला 9 दिवस फुलांची माळ 2 दिवस देवीला अर्पण करायची आहे. आणि नवरात्रीच्या 9 दिवसामध्ये देवीच्या नवदुर्गेची पूजा केली जाते. अशा प्रकारे 9 दिवस विशेष मानले जाते आणि विशेष मनोभावे देवीची विविध प्रकारे पूजा केली जाते. असं केल्याने आपल्या संपूर्ण कुटुंबावर देवी कुलदेवतेचा आणि कुलदेवतेचा आशीर्वाद प्राप्त होतो. आपल्या घरातील जेवढेही दारिद्र्य आहे ते दूर होतात. म्हणून या नवदुर्गेची जर आपण या 9 दिवसामध्ये जर मनोभावे पूजा केली तर आपल्या घरात कोणत्याही गोष्टीची कमतरताही भासणार नाही. त्याचबरोबर उपवास किंवा फलाहार करून व्रत धारण करावे. या दिवसामध्ये धार्मिक ग्रंथाचे वाचन करावे, ऐकावे, कथा वाचावी हे शुभ मानलं जाते. या दिवसात मांसाहारी पदार्थ, कांदा, लसूण हे घरामध्ये चुकूनही बनवू नये. त्याचबरोबर कांदा लसूण हा घरामध्ये खाऊ नये 9 दिवस. त्यानंतर पूजा करणारी स्त्री असेल किंवा पुरुष असेल तर घरातील कोणतीही व्यक्ती असेल तर या दिवशी सुखसमृद्धी आणि घरामध्ये धनवैभव मिळत असते. जर आपण विविध प्रकारे जर पूजा केली तर माता लक्ष्मीची आणि नवदुर्गेची पूजा केली तर लवकरात लवकर जे धन आहे ते आपल्या घरामध्ये खेचून येते. या 9 दिवसामध्ये दुर्गा देवीची फुले जे आहेत लाल रंगाची किंवा पिवळ्या रंगाची अर्पण केले जाते. तर देवीच्या मंत्राचा म्हणजेच 99 मंत्र या मंत्राचा जप तुम्ही करू शकता. त्यानंतर दुर्गा सप्तशती हा संपूर्ण पाठ करू शकता. कोणतेही अवघड मंत्र आहे जप न करता साधे सोपे मंत्र जप म्हणून देवीला प्रसन्न करून शकता. त्यातील सर्व पहिल्यांदा जो मंत्र आहे तो सगळ्यांनाच आवडत असतो, तर सोपा मंत्र आहे. तर असा आहे: सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते. हा मंत्र माता कुलदेवतेचा, दुर्गा देवीचा आवडता मंत्र आहे. हा अतिशय साधा आणि सोपा मंत्र आहे, बोलण्यासाठीही कठीण नाही, सर्वांना पाठ होईल असा हा सोपा मंत्र आहे. त्यामुळे हा मंत्र तुम्ही म्हणू शकता. घटस्थापना तुम्ही करत आहात किंवा तुम्ही नवरात्रीचे 9 दिवस उपवास करत असाल त्यावेळेमध्ये तुम्ही हा उपाय करू शकता. हा मंत्र देखील तुम्ही म्हणू शकता. या देवी सर्वभूतेषु सर्व कार्येषु सर्वदा हा मंत्र देखील तुम्ही म्हणू शकता. हा मंत्रसुद्धा तेवढाच प्रभावी आहे. तर असं म्हटलं जाते की आपल्या घरामध्ये अशा पद्धतीने जर माता लक्ष्मीची पूजा केली तर घरामध्ये सुख संपत्ती प्राप्त होते. घरातील दारिद्र्य जी आहे ती निघून प्रत्येक कामात यश मिळत असते. आपल्या जीवनातील जेवढेही कठीणातील कठीण समस्या आहे त्या लवकर दूर होत असतात. म्हणून आपल्याच्या वेळेस हा नियम आहे, शुभ मुहूर्त आहे, म्हणून या नियमांचं पालन करावं. श्री स्वामी समर्थ. व्हिडिओ आवडला असेल तर स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा.